छत्रपती संभाजीनगर शहरातील जिल्हा सामान्य रुग्णालय चिकलठाणा येथे नेत्र विभागातील डॉक्टरांचा आयफोन एका चोरट्याने लंपास केला आणि या प्रकरणी एम आय डी सी सिडको police ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. वैष्णवी देशमुख एन वन या जिल्हा सामान्य रुग्णालय येथे नोकरीला आहेत. दुपारी ते ऑपरेशन थिएटरच्या बाजूला रूममध्ये दरवाजा पुढे करून झोपले असता मोबाईल पलंगावरती ठेवला होता आणि यावेळी चोराने त्यांचा पन्नास हजारांचा आयफोन उचलून पळ काढला, अशी माहिती पोलीस निरीक्षक गौतम पातारे यांनी दिली आहे.
हा, जय हिंद. एक लेडी डॉक्टर ऑप्थोमॉलॉजिस्ट मेनी घाटीमध्ये ते ऑपरेशन थिएटरच्या बाजूला एक डॉक्टर्स रेस्ट रूम आहे, तिथून त्यांचा आयफोन पंधरा तारखेला सायंकाळी चार ते साडेचार वाजता सुमारास एका अज्ञात इसमाने चोरल्याची घटना आहे. त्या संदर्भात मी लगेच गुन्हा दाखल केलेला आहे. फोन शोधण्यासाठी त्याचबरोबर जो चोर आहे त्याला शोधण्यासाठी तांत्रिक पद्धतीने आम्ही तपास करत आहोत आणि लवकरच त्या चोराला आणि मोबाईलचा शोध लावू अशी आम्हाला खात्री आहे.